Ichalkaranji येथील गावभाग परिसरात दहशत माजवणारा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार सलमान नदाफ आणि त्याच्या टोळीवर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांच्या शिष्टमंडळाने अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात सलमान नदाफ, अविनाश पडियार, अर्सलान सय्यद, अनिकेत पवार, यश बिसे यांच्यासह त्यांची टोळी दहशत माजवून नागरिकांना त्रास देत असते. या टोळीवर खून, खुनी हल्ला, धमकावणे, खंडणी गोळा करणे, परप्रांतीयाकडून हप्ते गोळा करणे यासह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या टोळीचा म्होरक्या सलमान नदाफ यांच्यासह साथीदारांकडून गुटखा तस्करी तसेच जुगार क्लब चालवणे, हप्ता गोळा करणे, गांजासारखे अंमली पदार्थ शहर परिसरात विक्री करणे तसेच भागातील अल्पवयीन मुलांना टोळीत सामावून घेऊन त्यांच्याकडून गंभीर गुन्हे घडवून आणणे, मुलांना व्यसनाधीन बनविण्याचे प्रकार सुरू असतात. तसेच गेल्या दोन महिन्यात या टोळीवर विविध तीन गुन्हे दाखल असून चिकोडी कर्नाटक पोलीस ठाण्यातही गुन्हे दाखल आहेत. या टोळीचे आंतरराज्य कनेक्शन आहे. त्यांच्यावर अटकेची कारवाई झाली असली तरी कारागृहातून सुटल्यानंतर ते दहशत निर्माण करून पुन्हा नागरिकांना त्रास देतील. त्यामुळे सलमान नदाफ याच्यासह त्याच्या टोळीवर मोका अंतर्गत कारवाई करून गुन्हेगारीला आळा घालण्याची मागणी निवेदनात केली आहे. या शिष्टमंडळात माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, पैलवान अमृत भोसले, प्रशांत कुलकर्णी, किशोर निंबाळकर, संग्राम लोंढे, सागर पाटील, आशिष पाटील, किरण लंगोटे, सुनील लंगोटे, पूनम कुलकर्णी, रुपाली आंबी, संगीता मगदूम, इंदुबाई लाड, सुलोचना शिंदे, काजल पाटील यांच्यासह भागातील नागरिकांचा समावेश होता.